रडायला लागायचं. म्हणजे आईनं मनात फक्त चकल्या खराब झालं एवढं म्हटलं आणि इकडे राधिका रडायला लागली. कधी आहे तुझा वाढदिवस?
आत्ता.
आत्ता म्हणजे 14 मार्चला येत आहे आणि होळीच्या दिवशीच आहे, करीच्या दिवशी म्हणतात, रंगपंचमीच्या दिवशी. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आईचं इकडे चालू आहे डाळ वगैरे काढणं. काय करताय डाळीचं?
डाळ काढून राहिली, हे घरी केली तर.
काढायचं आहे का?
हा.
म्हणजे उखड आहे ते, उखडामध्ये बारीक कुटायचं आहे.
हो. हा, नाही बारीक नाही.
बारीक नाही पण फक्त त्याचे डाळीचे जे वरचे लाल लाल थोडेसे टकर वगैरे असतील ते निघून जातील अशा प्रकारचं घ्यायचं आहे.
हा ते हो.
कारण मागच्या पण तुम्ही पाहिलं असेल, आईला तेल पाणी लावताना पाहिलं असेल, त्यानंतर वाळू घालताना पाहिलं असेल.
हो. आता हे टकर टकर निघून जाते, डाळ चक होते.
हां, आणि डाळ पूर्ण अशी बघा, अशी इथे तयार होते. जी गंजामध्ये आहे डाळ ती अशी तयार होते पूर्ण.
आता तुरी तुरी काढायला झालाय आता.
हे बघा. आणि इकडं श्लोक पण आहे, तसं नसते करत रे तू. काय खाता, ब्रेड खाताय का तू? श्लोकच राहते. आणि बऱ्याच वेळा आपल्या सकाळी सकाळी चिमण्याचा वगैरे जो बारीक किती आवाज आता पण येत असेल. तर इकडे झाड आहे हे, या झाडावरती जे आहे ते सर्व हे म्हणजे चिमण्या पाखरं राहतात आणि त्याचा आवाज वगैरे येते सर्व सकाळी सकाळी. तर मित्रांनो इकडे मनू पण आलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मनू काय खाताय तू?
चॉकलेट.
चॉकलेट? मनूचा वाढदिवस पण येत आहे आता. कधी आहे तुझा वाढदिवस?
आत्ता.
आत्ता म्हणजे 14 मार्चला येत आहे आणि होळीच्या दिवशीच आहे, करीच्या दिवशी म्हणतात, रंगपंचमीच्या दिवशी.
म्हणजे चॉकलेट.
त्या दिवशी केक पण कापायचा आहे आणि सर्व प्रकारचं आहे. तुला पाहिजे चॉकलेट?
मला पण पाहिजे.
देऊला पण चॉकलेट देणार आहे. आहे का चॉकलेट?
अरे काय करू उठ.
संपली चॉकलेट.
चॉकलेट खायचे आहे, सर्वजण चालले आतमध्ये आहे ना. म्हणू तुला गिफ्ट काय आणायचं?
चॉकलेट मला सायकल गिफ्ट.
सायकल पाहिजे म्हणते ना. वा, बदलवलं हा. पहिले मेकअपचं चालू होतं, आता सायकल म्हणताय. बघू आपण काय आणायचं होतं, आणखी ठरलं नाही आहे. झाले चॉकलेट खाना? देऊ चॉकलेट इकडे खाल्लं?
तोंडात. नमस्कार.
<laughs> तोंडात नाही आहे ना.
नमस्कार.
नमस्कार कसं करता येईल म्हणून तू कर.
नमस्कार. नमस्कार.
मनूचा नमस्कार राहिलेला होता.
मन लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
अरे वा, शिकले
आमचे व्हिडिओ
सर्व
रोज पाहता.
ना. काय काय घेताय का नाश्त्याला?
टरबूज चिरायचा, फ्रूट्स आहेत.
टरबूज आहे, अंगूर आणि इकडं
हा, हे बदाम शेक
बदाम शेक. आता एवढं लवकर?
तुम्ही आणलं ना का? लक्षात नाही,
कालचं जे आहे ते आणलेलं आता
फ्रीजमध्ये ठेवलं.
फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, काल विसरले ते काढायचं दाखवण्याचं, तर आज नाश्त्यासाठी घेतलेलं आहे बदाम शेक.
हो ना.
कसं आहे पॅकिंग वगैरे. आता ते कसं बरंच जण फ्रीजमध्ये ठेवलं म्हणून राहू शकते शक्य
हो.
राजू ध्यान नाही का
होता तर तेव्हाच खावं लागते, ते चांगलं राहते ताजं नवीन खाल्ल्याला.
नाही ना.
आणि आई पण नाश्ता, आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे.
राजू?
त्यानंतर जेवायची तयारी चालूच आहे इकडं. आणि उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे वावटळ वगैरे जे आहे ते बरेचसा
हो, वावटळी आल्यावर राहत नाही बरोबर आता.
हम्म.
आणि आपला भरोसा आहे ना त्याच्या घरात जास्त आहे.
जास्त आहे.
हां वावटळ येतात.
हो.
चला घ्यायचा नाश्त्याला.
घ्या ना.
चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे राहिला, टाईम झालेला आहे नाश्त्याचा, कारण आता उशीर होत आहे खरं तर. तर मित्रांनो इकडे चालू आहे राधिकाचा स्वयंपाक. काय काय केलं का जेवायला?
वरण भात, भाजी पोळी केली, कढी केली, वांग्याची भाजी.
कढी केली.
हो.
अरे वा, खूप काही असतं. आई करत जेवण?
चला ना.
चाल ना, जेवण कर ना.
चल पुढे सर्व स्वयंपाक झालेला नाही, असं चांगला केलेला आहे, मन लावून केलेलं त्याच.
हो हो.
रोज का मन लावून नाही करत का मग?
दे आधी का.
चला जेवायचा टाईम झालेला आहे, आता वेळ झालेला आहे. आता वाजत आलेला आहे जवळपास किती
चटका लागला.
चटका लागला.
हम्म.
चटका लागते सोला. ठीक आहे, तर 2 वाजत आलेले आहे, आता जेवायचा टाईम झालेला आहे, ते जेवण करायचं आहे.
जेवा.
चला, खूप वेळ झाला.
आई चल बरं, कारण सकाळचा नाश्ता झालेला आहे त्यामध्ये <clears throat> हे झालेलं सर्व. चला जेवण करायचं आहे आता. मस्त जेवण असतं, वरण भात भाजी पोळी.
ते गॅस बंद कर.
तर इकडे घेतलेलं सर्व वाढून आता जेवण करण्यासाठी, आणि जेवण करायचं आहे आता.
बसा बसा जेवायला. या ना, बसा ना.
हो बसतोच मी.
बापा, किती भाजी खारट झाली.
काय झालं? खारट झाली? पाहू.
किती मीठ टाकलं.
खारट झाली.
किती
बापा, तिखट झाली, खारट झाली हो बाय.
कसं काय पण मीठ एकच वेळ टाकलं मी.
आता मी आली टाकाले. काल चकल्या केल्या खारट, आज भाजी केली खारट. एवढी खारट करत असते का?
तर राधिका तेच चालू आहे.
पडलं असं.
काल पण चकल्या केल्या, त्यामध्ये पूर्ण चकल्या जे होत्या ते पूर्ण खारट केलेल्या होत्या.
हा,
किती खारट झाल्या होत्या खाऊन पाहिलं तर.
लय.
आणि थोडंसं भाजीमध्ये पण आज मीठ कमी झालेलं आहे, म्हणजे कालचं पण आजचं पण.
आजही जास्त झालं, जास्त झालं मीठ. आज बी जास्त झालं, काल चकल्यात बी जास्त झालं.
मग
तर
म्हणजे नेहमी खारटच, कालचं खारट आजचं खारट.
कालचंही खारट आणि आजचंही खारट.
काल चकल्या म्हटलं पूर्ण असं आहे ते पूर्ण वाया गेलेलं आहे डायरेक्ट. आता वर्षभराच्या चकल्या जे केल्या होत्या राधिकानं,
तोंडात बी घास झाला. हो ना, हो ना, वर्षभर नाही पण 2-3 महिन्यात पुरण.
हा 2-3 महिने उपासासाठी केल्या होत्या, तुमच्याच दोघीसाठी होत्या, तुम्हाला उपास राहते आईला आणि तुला, पूर्ण तर वाया गेल्या ना.
हा,
आजही भाजी खारट केली आता.
खारट झाली भाजी.
हिला नेमकेच माहिती नाही का कसं करायचं तर सांगत जाय बरं तू.
नेहमी थोडं होते.
मग असं आहे, आता थोडंसं या गोष्टीवरून लढायला लागायचं. म्हणजे आईनं मनात फक्त चकल्या खराब झालं एवढं म्हटलं आणि इकडे राधिका रडायला लागली.
तिची कालचीच खुमखुमी होती, त्याचं मीठ जास्त झालं चकल्याला तर.
म्हणजे काल म्हटलं मग आज भाजीचं मीठ जास्त.
काल बी रडली आणि आजही रडू राहिली.
आता रडा लागते का? कर जेवण, जाऊ दे, तू कर आणि आम्ही करतो. लढाचं काम नाही देत नाही.
घरात आणून ठेवलं तर मीठच टाकत बसावं काय?
घरात नाही आहे आपल्या मिठाचं कट्ट, पण असं थोडं आहे की
ते होत असते कमी जास्त कधी.
कमी जास्त म्हणजे कालचं चकल्या पण देत नाही, मीठ टाकलं नाही.
मग आतापर्यंत झालं का?
आपण नेहमीच झालं तसं मग.
जाऊ दे, रडू नको आता. टाकलं टाकलं. वरण असं म्हणजे आता चटणी
वरण आहे, भाजी आहे, आम्ही एकत्र करायचं का आता?
चटणी घ्या.
<coughs>
लस खारट झाली बाबा. तोंडात बी खारट झाली.
तर आईचं तेच म्हणणं चालू आहे राधिकाला की काल चकल्यामध्ये खूप मीठ टाकलं आणि खारट केल्या आणि आज भाजी खारट केली.
आज भाजीत टाकलं.
आता इकडे रडणं बस चालू आहे.
चपचप करून राहिली, मिठानं भरली गरीब.
आता थोडंसं तर ठीक आहे, लढायचं काम नाही देत नाही, कारण बरेच जण व्हिडिओ पाहतात आपले, त्यामध्ये कमेंट येऊ शकते की बा तुम्ही उरले लोक नेहमीच भांडतात कशाला घरात नाही, उलच्या गोष्टीवरून चालूच राहतात हे.
जाऊ दे, रडू नको.
<coughs> कारण नाही ते खारट झालं म्हणजे का फेकून थोडं देता येणार आहे.
राहू दे, भातापाटा करते संध्याकाळी. भाजीचे पोळ हे होते ना, भाजीची भाकर होते ना करून खाणं.
आई पण आता ओरडायला लागली होती तिच्या राधिकावर, एवढं मीठ कसं काय टाकलं चकल्यामध्ये म्हणून. आणि आता भाजीमध्ये पण तसंच.
ध्यान आलं काय माहीत.
तू एक काम कर, फक्त जेव्हा स्वयंपाक करते, जेव्हा काय हे चालू राहते तेव्हा सोबतच थांबायचं आहे, तिचं काही लक्ष राहत नाही एवढ्यात नाही.
तीन माझा सगळं तिच्यापाशी मी बसू.
मग आता दोघीजण सोबत करजा, मग चकल्यासोबतच केल्या ते त्यातने तसंच झालं, मीठ जास्तच केलं.
एखाद्या वेळेस होतं तसं.
अरे पण एखाद्या वेळेस कालचं आजचं, आता उद्या असं नाही झालं पाहिजे. ठीक आहे, जेवण करायला बसायला पुरते, कारण थोड्या थोड्या गोष्टी आता काय आहे. एक काम करते, भाजीच झाली ना, भाजी साईडला ठेवून दे, नाही तर दुसरं आहे अल्टरनेट आहे वरण, त्याच्यासोबत जेवता येत नाही.
दुसऱ्या पापडात चटणी करणे
पापड चटणी कर, कढीसोबत खाता येते.
कढी पण आहे.
काय वाटलं सांग.
काय करणार आता?
कढी संग खाय.
आता मी मुद्दाम टाकलं असं मी.
खाता तरी ठीक येईल याच्यासोबत भाजीसोबत भाजी दुसरी बोलता येईल, पण चकल्याचं दुसरं करायचं म्हटलं तर पूर्णच वायाच गेलं ना चकल्याचं पण.
हो. मग
एवढा महाग मोलीचा आला साबुदाणा, साबुदाणा, त्यानंतर आपण ते आलू आणलेले आहे.
टोपलंभर चकल्या झाल्या ना ते खारट. 1 किलो साबुदाणा, 1.5 किलो आलू टाकले, टोपलं भरलं चकल्यानं, पण ते खारट झाले आता. आता चांगलं लागलं तर खाल्लं, नाही तर काय.
बरं आहे बा आता. नेहमी जर असं झालं तर कसं होईल?
नेहमी कशाला होणार आहे?
जाऊ दे, रडू नको, जेव. उलशी भाजी आहे म्हणून काही नाही, लिमिट भाजी असते तर मग हटल्याची तीन माणसाची आहे म्हणून काही नाही, उलशी फेकून देते माणूस.
ठीक आहे, चला. ओके मित्रांनो, ठीक आहे, या बारनं काही हरकत नाही, कारण आता पुढच्या बारनं होणार नाही ना असं.
लक्ष ठेवत जा.
लक्ष ठेवणार आहे का? तर मग लटणी दाखवत आहे, तर असं असं काही नाही आमच्या व्हिडिओमध्ये, पण सहज ते भाजी वगैरे खाट झालं तर आईचं म्हणणं चालू होतं की चकल्यामध्ये एवढं मीठ केलं
हो ना.
कसं काय?
चकल्यात जास्त झालं ना, आता भाजीतही जास्त झालं.
आई त्यावरूनच बोलत होती, त्याच्यामुळेच आज सांगितलेलं आहे, दुसरं काहीच नाही.
गाई ध्यान बोलून गेली, त्याने दिलं टाकून मीठ.
चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच संपत आलेला आहे, कारण खूप मोठा होत आहे. तोपर्यंत बाय बाय.
बाय.